तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष राहणार आहे. तिकडे मन्नान चौधरीचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि इथं शेकडो कार्यकर्ते, कंधार शहरातील अनेक इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यासाठी आमचे मसूदभाई उपस्थित होते. काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पक्षात स्वागत करतो आणि निश्चितच येणाऱ्या नगर परिषदेच्या कंधारच्या निवडणुकीमध्ये या कार्यकर्त्यामुळे पक्षवाढीमध्ये मोठ्या प्रमाणावर भर पडणार आहे आणि जितक्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेत निश्चितच त्यांच्यापैकी काही जणांना उमेदवारी देण्यात येईल आणि बाकीचे सर्व कार्यकर्ते काँग्रेस पक्षाला मदत करतील. आणि मला आशा आहे येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, महाविकास आघाडी, वंचित आघाडीचा नगराध्यक्ष आणि सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी काँग्रेसच्या, महाविकास आघाडीच्या आणि वंचितच्या निवडून येणार आहेत. धन्यवाद. आत्ताच मला समजलं की मन्नान चौधरी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचं गेल्या काही दिवसापासून चालू होतं, प्रवेशाच्या बाबतीत चर्चा कानावर येत होत्या, पण अधिकृत अशी बातमी नव्हती आणि त्यांनी प्रवेश करू नये किंवा पक्ष सोडू नये या बाबतीत माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, मी बरेच वेळेस प्रयत्न करून पाहिले. त्यांनी शेवटी त्यांचा निर्णय घेतला. असो, नाही, अजिबात तसं काही होणार नाही. आजच तुम्ही पाहिलं तिकडे मन्नान चौधरीचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि इथं शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादीतून इथं काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश केले. आपण हे सर्व पाहिले डोळ्यांनी. त्याच्यामुळं मला वाटत नाही की असं काँग्रेस पक्षामधून कोणी गेल्यानं काँग्रेस पक्षावर फरक पडेल. आजपर्यंत खूप मोठे स्थित्यंतर पक्षाने पाहिलेत आणि आजही पक्ष या ठिकाणी मजबूतीने टिकून आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कंधार तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष राहणार आहे, याची मी तुम्हाला मतदाराच्या भरोश्यावर खात्री देतो. काँग्रेसच्या उमेदवारीच्या बाबतीत कुठलाही संभ्रम बाळगायचं कारण नाही. जनतेच्या मनातून जनतेच्या सर्वेनुसारच अध्यक्षपदाची निवड केलेली आहे आणि उद्या दुपारी मी तुम्हाला नाव सांगतो. मन्नान चौधरी एक इच्छुक होते, राहिले शहाजी नळगे. शहाजी नळगेचाच अध्यक्षासाठी मोस्टली विचार होईल हा तुम्हाला सांगतो आणि त्याची अधिकृत घोषणा मी उद्या दुपारच्या नंतर करणार आहे.
काँग्रेस पक्ष कधी फॉर्म भरणार आहे?
17 तारखेला महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्व उमेदवार आम्ही 17 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत आणि अध्यक्षाच्या उमेदवारीची घोषणा उद्या दुपारच्या नंतर होईल.
आज हमारा छोटी सी मीटिंग पक्ष पर इसकी हुई हुई है. इसमें अमजद साहब जो इसमें थे, एनसीपी में थे, तो वो आज हमारे पास कांग्रेस में आए हैं. हम उसका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. और भी दूसरे बच्चे इस पार्टी में हमारे साथ कांग्रेस में आए हैं और वो ग्राउंड से काम करने वाले लोग हैं. वो इंशाल्लाह वो हमारे पास आने के बाद अच्छा काम करेंगे और हमारी पार्टी को उनसे फायदा भी होगा.